नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
ladki bahin योजनेचे पैसे मिळविण्यासाठी केवायसी अटींमुळे महिलांची ससेहोलपट. शिंदे सरकारने लाडकी बहीण या योजनेसाठी प्रत्येक लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये प्रति महिना याप्रमाणे दोन महिन्याचे तीन हजार रुपये प्रत्येक लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये टाकले. परंतु राष्ट्रीयकृत बँकेमध्ये केवायसी केलेले नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणीची केवायसीसाठी ससेहोलपट होत आहे. प्रत्येक बँकेच्या समोर रांगाच्या रांगा लागलेल्या असून वयोवृद्ध, स्तनपान माता अशा सर्व स्तरातील महिलांना अतोनात त्रास सहन करावा लागत आहे. दोन दोन तीन तीन वेळा केवायसीचे अर्ज देऊन सुद्धा केवायसी होत नसल्याने महिलांना बँकेच्या भूतान चकरा माराव्या लागत आहेत. सकाळपासून सायंकाळपर्यंत अनेक महिला चौदा ऑगस्टपासून ते आजपर्यंत त्यांची केवायसी झाली नसल्यामुळे सतत चकरा मारत असून भेटणाऱ्या पैशांएवढे त्यांचे जाणे येण्यामध्येच पैसे खर्च झाले आहेत व रोजमजुरी सुद्धा बुडाली आहे. अनेक बँका केवायसी करण्याचे अर्ज घेण्याऐवजी टोकन देऊन तारखेवर तारखा देत आहेत.
तारीख पर तारीख, तारीख पर तारीख, तारीख पर तारीख, तारीख पर तारीख मिलती रही है.
शासनाने या समस्येकडे तात्काळ लक्ष घालून लाडकी बहीण योजनेतील पैसे लाडक्या बहिणींच्या हाती लवकरात लवकर मिळण्यासाठी व्यवस्था करावी, अशी मागणी सर्वच लाडक्या बहिणींकडून होत आहे.
अहो, एक महिना झाला, आम्ही एक महिना सप्टेंबर याच्यामध्ये केलेला आहे.
आम्ही जुलै महिन्यात केलं.
हा, जुलै महिन्यात.
जुलै फॉर्म भरला तेव्हा.
तुम्ही केलेलं आहे का जुलै महिन्यामध्ये?
हे हे माझ्याकडे फोटो आहे त्यांचे दिले, तेव्हा दिलेले आहे.
बघा अजून आमचे जुलैमध्ये.
जुलै महिन्यामध्ये केवायसी म्हणजे ते तुमचं केलेलं आहे, तरी झालं नाही.
केलं हा,
किती वेळा केलं?
दोनदा केलं फॉर्म.
आणि पहिले अजून दोनदा केलं.
इथं चाळीस रुपये देऊन आम्ही केवायसी केली तर मॅडम जवळ फॉर्म आणून दिला, आणखीन काही मेसेजच नाही आला.
मेसेज नाही, आम्हाला बी नाही आला मेसेज.
म्हणजे काय आला आपल्याला माहिती पण नाही आहे ना.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.